डोंगरे सर आले हो, अवघड इझी झाले हो.
कोचिंग क्लासेस आसेगाव पेण सराव प्रश्नपत्रिकेमधील उत्तम कांबळे, जिल्हा हिंगोली यांनी विचारलेला प्रश्न.
गरुड झेप.
एका वर्गातील एकावन्न विद्यार्थ्यांच्या वजनाची सरासरी चाळीस किलोग्रॅम आहे. एक विद्यार्थी बाहेर गेल्यावर ती सरासरी शंभर ग्रॅमने कमी होते, तर बाहेर गेलेल्या विद्यार्थ्याचे वजन किती? पहिला पर्याय चाळीस किलोग्रॅम, दुसरा पर्याय चाळीस ग्रॅम, तिसरा पर्याय चौवेचाळीस पॉईंट पाच किलोग्रॅम आणि चौथा पर्याय पंचेचाळीस किलोग्रॅम. मित्र हो, प्रश्नामध्ये दिलेली माहिती पाहू. एकूण विद्यार्थी किती आहेत ते. नंबर दोन, एकावन्न विद्यार्थ्यांच्या विद्या वजनाची सरासरी चाळीस किलोग्रॅम आहे ते पाहू. बाहेर गेलेले विद्यार्थी किती आहेत? एकच विद्यार्थी आहे. एकूण विद्यार्थी एकावन्न. आता नेमकं काय विचारले तर बाहेर गेलेल्या विद्यार्थ्याचे वजन किती विचारले. अगोदर सरासरीवरून एकूण विद्यार्थ्यांच्या वजनाची बेरीज काढूया. काय सूत्र मग? घटक संख्यांची बेरीज बरोबर सरासरी गुणिले एकूण घटक. बरोबरच्या खाली बरोबर लिहा. सरासरी किती दिली? चाळीस गुणिले एकावन्न काय आहेत? एक एकूण विद्यार्थी एकावन्न. मग चाळीस गुणिले एकावन्नचं काय होईल? एक शून्य आधी देऊन ठेवा. काय होईल? दोन हजार चाळीस. एकावन्न विद्यार्थ्यांची बेरीज. आता एकावन्न विद्यार्थ्यापैकी एक विद्यार्थी बाहेर गेला तर सरासरी ही चाळीस किलोग्रॅमपेक्षा शंभर ग्रॅम कमी होते असं प्रश्नात दिलेलं आहे. चाळीस किलोग्रॅम म्हणजेच चाळीस हजार ग्रॅम आणि चाळीस हजार ग्रॅममधून शंभर ग्रॅम काढलं तर काय होईल बघा, म्हणजे पन्नासच्या वजनाची सरासरी एकोणचाळीस हजार नऊशे ग्रॅम होते, म्हणजेच एकोणचाळीस पॉईंट नऊ किलोग्रॅम. आता पन्नासची काढू बेरीज. काय सूत्र पुन्हा घ्या. घटक संख्येची बेरीज बरोबर सरासरी गुणिले एकूण घटक. सरासरी किती आली? एकोणचाळीस पॉईंट नऊ गुणिले एकूण घटक किती राहिले आता? पन्नास. एक विद्यार्थी बाहेर गेल्यामुळं करा गुणाकार पॉईंटचा. काय येईल बरं? पॉईंट एक सोडून द्यायचा तर काय आलं? एक हजार नऊशे पंच्याण्णव किलोग्रॅम. म्हणून पन्नास विद्यार्थ्यांचे वजनाची बेरीज किती आली? एकोणीसशे पंच्याण्णव किलोग्रॅम. एकावन्न विद्यार्थ्याच्या वजनाची बेरीज दोन हजार चाळीस किलोग्रॅम. पन्नास विद्यार्थ्याची वजनाची बेरीज एकोणीसशे पंच्याण्णव किलोग्रॅम. वजाबाकी करून बाहेर गेलेल्या विद्यार्थ्याचे वजन काय करू? मिळून पाहू. करा वजाबाकी. दोन हजार चाळीसमधून एकोणीसशे पंच्याण्णव किलोग्रॅम काढूया. काय येईल वजाबाकी मग? पंचेचाळीस किलोग्रॅम. कोणता पर्याय आला बघा बरं? पर्याय डी. आलं का लक्षात?